आता लक्षात आहे की मधुमेह किंवा पूर्व मधुमेह लोकांचा डाएट प्लॅन आणि वजन कमी करण्याचा डाएट प्लॅन यातला काय फरक आहे? दोनदा जेवायचं दोघांना कॉमनच आहे, पण आम्ही वेट लॉसवाल्यांना सांगितलं की तुम्ही पातळ ताक, पाणी, ग्रीन टी, ब्लॅक टी, पंचवीस टक्के दूध, पंच्याहत्तर टक्के पाण्याचा चहा, कशातच शुगर नाही, शुगर फ्री आहे, नारळ पाणी चालेल, टोमॅटो चालेल सांगितलंय. पण diabetes आणि प्री डायबिटीसच्या लोकांना फक्त तीनच पदार्थ अलाउड आहेत. एक आहे पाणी, दुसरं आहे पातळ ताक आणि तिसरं आहे ग्रीन टी किंवा ब्लॅक टी. कशातच साखर नाही, शुगर फ्री आहे. या लोकांना ना-, नारळ पाणी, टोमॅटो हे अलाउड नाही. हा त्याच्यातला फरक आहे. पंचवीस टक्के दूधाचा चहा पण त्यांना अलाउड नाही. या तपासण्या का करायच्या? एच बी एन सीमुळे तीन महिन्याचा ॲव्हरेज शुगर कळतं. नुसतं Blood Sugar केलं केलं तर काय होतं, प्री डायबेटिक कंडिशन लवकर डायग्नोज होत नाही. एच बी एन सी केलं तर तीस टक्के लोक जास्त डायग्नोज होऊ शकतात. तर एच बी एन सी पाच पॉईंट सहापर्यंत असेल तर त्याला नॉर्मल म्हणतात, पाच पॉईंट सातपासून सहा पॉईंट चारपर्यंत असेल तर प्री diabetes म्हणतात. प्री diabetes म्हणजे काय, आता काळजी घेतली तर नॉन डायबेटिक होतील, काळजी नाही घेतली तर डायबेटिक होतील. म्हणजे आत्ता त्यांना पकडलं तर ते नॉर्मलला येऊ शकतात. आणि सहा पॉईंट पाचच्या पुढे गेलं तर diabetes. आणि फास्टिंग इन्शुलिन तुम्हाला सांगितलं किंवा उपाशी पोटी इन्शुलिन किती पाहिजे, कारण इन्शुलिनचं कामच केव्हा सुरू होतं, तुम्ही खाल्ल्यानंतर सुरू होतं. तर उपाशी पोटी ती शून्याच्या जवळपास असायला पाहिजे निरोगी माणसामध्ये, निदान दहाच्या तरी कमी असायला पाहिजे. दहापेक्षा वर गेली तर त्याला प्री diabetes म्हणतात. म्हणून या दोन तपासण्या करणं आवश्यक आहे. आता मी जे बोलतो याला काही आधार आहे का? आयुर्वेदाने सांगितलंय द्वौ काल भुंजती, म्हणजे दिवसातून दोन वेळा जेवावे. वेदांमध्ये असं लिहिलं आहे की जो माणूस दिवसात दोनदा जेवेल त्याला उपास केल्याचं पुण्य मिळेल. आणि आपण सगळ्या गोष्टी पुण्यासाठी करतो, मग पुण्य मिळवण्याचा एवढा सोपा मार्ग कुठला असेल? पुण्य आहे. जैन धर्मामध्ये ब्यासना नावाची कल्पना आहे. ब्यासना म्हणजे बे आसन, बे आसन म्हणजे दोनदा बसायचं आणि जेवायचं. आणि जैन मुनींनी मला सांगितलं, त्यांच्यापुढे व्याख्यान दिलं, ते ते म्हणाले की आमच्याकडे सर अठ्ठेचाळीस मिनिटांचा वेळ दिलेला आहे जेवायला. मी म्हटलं आम्ही साठ मिनिटांचा ग्रेस पिरियड दिलेला आहे. एक पुस्तक वाचलं मी डॉक्टर हर्बर्ट शेल्टनचं, त्यात त्यांनी उल्लेख केला आहे की ग्रीक लोक सगळ्यात सुदृढ आपण मानतो फिजिकली आणि मेंटली, तसे सुदृढ ते का होते याचं कारण ते दिवसातून दोन वेळा जेवायचे. मी सहज गंमत म्हणून गुगलवर सगळ्या देवदेवतांच्या इमेज पाहिल्या, पण मला आश्चर्य वाटलं की कुठल्याही धर्माचा देव असो कोणाला ढेरी नाही हो, सगळे फ्लॅट आहेत एकदम, काही तर सिक्स पॅक वगैरे सुद्धा आहे, पण तो पलीकडे एक राक्षस दाखवला त्याला मात्र ढेरी आहे. त्यामुळे आपल्या समाजामध्ये ढेरी असण्याला कधीही प्रतिष्ठा नव्हती हे लक्षात घ्या. आता तुम्ही म्हणाल की बा आम्ही एकविसाव्या शतकातले लोक आहे आणि तुम्ही आम्हाला जुनं काही काही सांगायला लागले, पण तुमच्यासाठी एक नवीन रिसर्च आणला.
डॉक्टर मॅटसन नावाचा एक प्रसिद्ध सायंटिस्ट आहे. इंटरमिटंट एनर्जी रेस्ट्रिक्शनच्या क्षेत्रात त्याचं खूप मोठं नाव आहे. त्याचा हा research paper, meal frequency and timing in health and disease, म्हणजे किती वेळा खायचं आणि कधी खायचं याचा आरोग्यावर काय परिणाम होतो असा हा पेपर आहे. सगळं वाचत नाही पण महत्त्वाची गोष्ट वाचतो. मॅटसन काय म्हणतो? The most common eating pattern in modern society is three meals plus snacks every day is abnormal from an evolutionary perspective. Mattson असं म्हणतो की जगामध्ये सध्या प्रचलित असलेला तीनदा जेवायचं आणि एकदा नाश्ता करायचा हा प्रकार उत्क्रांतीच्या दृष्टीने पाहिलं तर अनैसर्गिक आहे असं डॉक्टर मॅटसन सांगतात. मग आता काय डॉक्टर मॅटसन सांगतात दोनदा जेवा, डॉक्टर दीक्षित सांगतात दोनदा जेवतात, जिचकार तेच सांगतात, आयुर्वेद तेच सांगतं, जैनिझम तेच सांगतं. मग आता तुम्हाला पळायला काही प्रॉब्लेम येऊ नये. पण आपल्या संतांनी तेच सांगितलं. संतांनी काय सांगितलं? एकदा जेवतो तो योगी, दोनदा जेवतो तो भोगी आणि तीनदा जेवतो तो डॉक्टर तेलंग. उगीच लेक्चर ठेवलं आपण, सगळं माहिती आहे लोकांना, सगळं माहिती आहे पण विसरून गेलो आपण. भूक लागेल मध्ये मध्ये तुम्हाला, दोन वेळा जेवल्यानंतर भूक लागेल मध्ये मध्ये, सायकोलॉजिकली ठराविक वेळेला भूक लागेल. भूक ही मानसिक असते, लक्षात ठेवा. मेंदूमध्ये तहान आणि भुकेचे सेंटर जवळजवळ आहे, म्हणून मेंदूला बऱ्याच वेळा कन्फ्युजन होतं की भूक लागली की तहान लागली. याच्यावर उपाय असा की भूक लागल्यासारखं वाटलं तर ग्लासभर पाणी प्या. नाईन्टी नाईन पर्सेंट वेळा तुम्हाला लक्षात येईल की ती भूक नव्हती, तहानच होती. तर प्रश्न तुमचा मिटेल. भुकेपेक्षा नेहमी कमी खावं, भुकी तो सदा सुखी असं म्हटलेलं आहे. लॉंगेविटीचे जेवढे काही अभ्यास झाले, म्हणजे दीर्घायुष कशामुळे, दीर्घायुष्य लोक का होतात, याची दोनच कारणं आजपर्यंत सापडली. एक आहे कमी खाणे आणि दुसरं आहे आयुष्यामध्ये नियमितपणा असणे. तिसरं कारण अजून सापडलेलं नाही. त्यामुळे कमी खाणं हे आरोग्यासाठी चांगलं आहे. या डाएट प्लॅन बरोबर आम्ही एक व्यायाम सांगतो, साधा सोपा व्यायाम आहे. पंचेचाळीस मिनिटात साडेचार किलोमीटर चालायचं आहे. चालण्याचा व्यायाम असा आहे की त्याला तुम्हाला काही लागत नाही, मोठं ग्राउंड लागत नाही, रस्त्यावर चालू शकता, कुठेही चालू शकता, घरातल्या घरात चाला, काही प्रॉब्लेम नाही. पण पंचेचाळीस मिनिटात साडेचार किलोमीटर होणं आवश्यक आहे, म्हणजे दम लागला पाहिजे. चालण्याला पर्याय काय, तुमच्याकडे सायकलिंग करू शकता किंवा स्विमिंग करू शकता, पण जे काही कराल ते पंचेचाळीस मिनिटं सलग करणं आवश्यक आहे. म्हणजे पंधरा पंधरा मिनिटाच्या तीन स्लॉटमध्ये करू नका, कारण पहिले वीस पंचवीस मिनिटं तुमच्या शरीरातले ग्लुकोज जळणार आहे आणि त्याच्यानंतर फॅटला हात लागणार, म्हणून पंचेचाळीस मिनिटं सलग करणं आवश्यक आहे. आठवड्यातून पाच दिवस व्यायाम केला तरी चालेल, शनिवार रविवार सुट्टी घेतली तरी चालेल, पण सुरुवात करताना पाच दिवसाचा प्लॅन करू नका.
कारण प्लॅनिंग पाच दिवस केलं तर तीनच दिवस होईल, पण प्लॅन सात दिवसाचा करा म्हणजे पाच दिवस तरी नक्की होईल. आणि व्यायाम म्हणजे कसा असतो, तुम्हाला दम लागला पाहिजे. व्यायामाचा पर्पज गॉसिप करणे म्हणजे व्यायाम नाही. ग्राउंडवर तुम्ही एखाद्या काकू मावशीच्या मागे जर एक राऊंड फक्त फिरलात तर त्यांच्या घरातले सगळे प्रॉब्लेम तुम्हाला समजतात. आता काही पुरुष बघतो मी की सगळे ग्राउंडला अशा फेऱ्या मारत असतात, तर हे असे फिरतात, असे चार पाचच असतात. मग त्याच्याकडे बघा आपण तर पाहिलं पायामध्ये नवीन बूट, मग त्याला आपण विचारायचं कितने के लिए, ते नायकीचे बूट असतात, म्हणजे सात हजार के थे, डिस्काउंट में साडेतीन के मिल गए. बस त्याला हा प्रश्न पूर्ण दिवसभरात पाच लोकांनी विचारला की तो महिनाभर तिकडे फिरकत नाही पुन्हा ग्राउंडवर, त्याचं काम झालं. पुरुषांचे हे प्रॉब्लेम, बायकांचे वेगळे प्रॉब्लेम. सकाळी सहा वाजता फिरायला, पायामधले सँडलपासून हेअर क्लिपपर्यंत सगळं मॅचिंग, सगळं निळं निळं गुलाबी गुलाबी काय. बरं बघितलं तरी प्रॉब्लेम, नाही बघितलं तरी प्रॉब्लेम. लक्षात घ्या, व्यायाम म्हणजे गॉसिप नाही, व्यायाम म्हणजे गॉसिप नाही. व्यायाम हा व्यायाम सिरियसली करायला पाहिजे. फॉर्टी फाईव्ह मिनिट्समध्ये साडेचार किलोमीटर चालायचं हा व्यायाम करणं आवश्यक आहे. आणि कोणाचे गुडघे दुखत असतील तर लगेच काही उद्या साडेचार किलोमीटर जाऊ नका, नाही तर महिनाभर पुन्हा पलंगावर. हळूहळू वाढवा. सुरुवातीला काय करा की साडेचार किलोमीटर अंतर चालायला जेवढा वेळ लागतो तेवढा समजा दीड तास लागेल, हरकत नाही. मग स्पीड वाढेल हळूहळू, मग तुमचं पंचेचाळीस मिनिटात साडेचार व्हायला लागेल. मग काय करा, वेळ कॉन्स्टंट ठेवा आणि डिस्टन्स वाढवायचा प्रयत्न करा, स्पीड वाढवा. मग साडेचार पंचेचाळीस मिनिटात पाच किलोमीटर होईल, साडेपाच होईल, असं करा. व्यायाम कधीही करता येतो, त्याला वेळेचं काही बंधन नाही. मला माहिती आहे व्याख्यान झालं कोणतरी उठून विचारतं, सर सकाळचा व्यायाम चांगला असतो असं म्हणतात, तुमचं काय मत आहे? आणि मी जर असं म्हटलं की सकाळचा व्यायाम चांगला, तर तो म्हणतो मी करू शकत नाही कारण मी नऊ वाजता उठतो. हा सकाळचा व्यायाम चांगला का म्हणजे ऑक्सिजन जास्त असतो. मी म्हटलं दहा लाख वर्षात ऑक्सिजन कमी नाही झाला तर सकाळ संध्याकाळ काय होणार आहे? जेव्हा वेळ मिळेल तेव्हा व्यायाम करा. आणि व्यायाम कोणालाही आवश्यक आहे. Exertion and exercise are different. खडी फोडणाऱ्या मजुराला सुद्धा हार्ट अटॅक येतो, कारण त्याचे फक्त हातापायाचे स्नायू मजबूत झालेले असतात, त्याचं हार्ट मात्र वीक राहतं. म्हणून सगळ्यांना व्यायाम आवश्यक आहे, लक्षात ठेवा. व्यायामाचे अनेक प्रकार आहेत. आहारात काय असावं? आपला महाराष्ट्रीयन आहार खूप चांगला आहे, फक्त याच्यामध्ये व्हेजिटेरियन लोकांनी प्रोटीन्स वाढवण्याचा प्रयत्न करणं आवश्यक आहे. बाकी हा डाएट अतिशय चांगला आहे. आता याला काही शास्त्रीय पुरावा आहे का मी जे बोलतो त्याला? तर याच्यावर मी रिसर्च पेपर्स पब्लिश केले दोन हजार बारापासून आज तागायत जवळपास पाच रिसर्च पेपर पब्लिश झाले, अजून काही रिसर्च पेपर होणार आहेत.
Eating frequency and weight loss, results of six months follow-up of a public health campaign, International Journal of Clinical ट्रायल्समध्ये प्रकाशित झाला. याचा निष्कर्ष काय बघा, चारशे अठ्ठावीस लोकांनी सहा महिने डाएट प्लॅन केला आणि साडेचार किलोमीटर चालले. सरासरी सहा पॉईंट आठ किलो वजन कमी झालं. रेंज आहे तीन किलो ते अठ्ठावीस किलो. पोटाचा घेर ॲव्हरेज साडेतीन सेंटीमीटर कमी झाला, एक सेंटीमीटर ते दहा सेंटीमीटर रेंज रेंज आहे. हा जगातला एकमेव डाएट प्लॅन आहे ज्याच्यामध्ये आधी पोटाचा घेर कमी होतो, गालफडं कधीही बसत नाही. तुम्ही जिम केलं, प्रोटीन खाल्ले, हे केलं, पहिल्यांदा गालफडं बसतात. लोक विचारू लागतात घरी काही प्रॉब्लेम आहे का, का बॉस बदलला, काय झालं नेमकं? या डाएट प्लॅनमध्ये कधीही तुमची गालफडं बसणार नाहीत, पोटाचा घेर कमी होतो, जर सगळ्यांना पाहिजे. diabetes प्रिव्हेन्शन कसं होतं? माझ्याकडे एक आयुर्वेदिक डॉक्टर आले, त्यांचं फास्टिंग इन्शुलिन लेवल चोवीस पॉईंट चार होतं. त्यांनी एक वर्ष डाएट प्लॅन केला, ते चोवीस पॉईंट चारवरनं पाच पॉईंट चारवर आलं, सहा किलो वजन कमी झालं, बोनस. याचा व्यवहारामध्ये अर्थ काय लक्षात घ्या की ज्या व्यक् त्यांच्या शरीराला उपाशीपोटी चोवीस युनिट इन्शुलिन लागत होतं काम करायला, ते आता पाच युनिटमध्ये काम व्हायला लागलं. म्हणजे शरीर इन्शुलिनला सेन्सिटिव्ह झालं, इन्शुलिन रेझिस्टन्स कमी झाला, म्हणजे diabetes होणार असेल तर तो लांब गेला. प्री diabetes रिव्हर्सलचा पेपर आम्ही पब्लिश केला. मराठवाड्यातले पहिले डायबेटॉलॉजिस्ट डॉक्टर इंदूरकर आणि मी, आम्ही दोघांनी अभ्यास केला. काय केलं आम्ही, तेहतीस पुरुष आणि पंधरा महिला प्री डायबेटिक घेतले, अठ्ठेचाळीस लोक, यांचं H B A one C पाच पॉईंट सात ते सहा पॉईंट चारमध्ये होतं किंवा इन्शुलिन दहापेक्षा जास्त होतं. त्यांना आम्ही सांगितलं तीन महिने हे करा. काय करायचं? डाएट प्लॅन दोनदा जेवा आणि साडेचार किलोमीटर चाला. हे सगळेच्या सगळे लोक औषध न घेता नॉन डायबेटिक झाले. किती महिन्यात? तीन महिन्यात. त्यामुळे तुमच्यापैकी जे लोक उद्या उद्या टेस्ट करतील आणि त्यांना कळेल की आपण प्री डायबेटिक आहोत, घाबरू नका. तीन महिने हे प्रामाणिकपणे करा, तुम्ही नॉन डायबेटिक व्हाल, तुम्हाला कुठल्याही डॉक्टरकडे जायची आवश्यकता पडणार नाही, हे लक्षात घ्या. diabetes रिव्हर्सल याच्यावर पेपर पब्लिश झाला. लातूरचे एक प्राध्यापक आहेत लेंडवे नावाचे, त्यांना एक जानेवारी दोन हजार सतराला diabetes डायग्नोज झाला. H B A one C होतं दहा पॉईंट एक, म्हणजे ॲव्हरेज Blood Sugar दोनशे चाळीसच्या आसपास होती. त्यांचं वजन साडेशहाऐंशी किलो, पोटाचा घेर बेचाळीस इंच होता आणि उपाशीपोटी साखर दोनशे तेरा, जेवणानंतर दोनशे त्र्याऐंशी होती. त्यांना डॉक्टरांनी तीन औषधं लिहून दिले. त्यांना माझ्याविषयी कळलं, ते मला भेटायला आले. ते म्हणाले मला मदत होईल का? म्हटलं नक्की होईल, तुम्ही जर प्रामाणिकपणे केलं तर दिवाळीपर्यंत तुम्ही नॉन डायबेटिक व्हाल, एकही औषध न घेता. त्यांनी प्रामाणिकपणे सगळं केलं. ऑगस्ट दोन हजार सतरामध्ये त्यांचे रिपोर्ट पहा, H B A one C पाच पॉईंट तीन झालं, जे दहा पॉईंट एक होतं. पाच पॉईंट सहा अपर लिमिट आहे, त्याच्या खाली गेले ते. वजन बहात्तर किलो म्हणजे चौदा किलो कमी झालं. पोटाचा घेर साडेसहा इंच कमी झाला.
साखर आता सत्याऐंशी आणि एकशे वीस आहे, म्हणजे नॉर्मलपेक्षा नॉर्मल आहे. म्हणजे सात महिन्यामध्ये डॉक्टर लेंडवे हे नॉन डायबिटिक झाले, आजही ते नॉन डायबिटिक. त्यामुळे तुमच्यापैकी जे लोक उद्या टेस्ट करतील त्यांना असं कळेल की आपलं एच बी वन सी सात आहे, साडेसात आहे, आठ आहे. कुठल्याच डॉक्टरकडे जाऊ नका, रिपोर्ट मला पाठवा. पाच ते सहा महिन्यात तुम्ही नॉन डायबिटिक व्हाल हे लक्षात घ्या. केवळ हा डाएट प्लॅन आणि साडेचार किलोमीटर चालणे एवढंच तुम्हाला आवश्यक आहे. लक्षात घ्या, लक्षात घ्या, या देशामध्ये मधुमेहाचं निदान पुरेसं लवकर केलं जात नाही, कारण आम्ही फक्त फास्टिंग पोस्टमील ब्लड शुगरवर तुम्हाला डायग्नोज करतो आणि जेव्हा तुम्हाला उद्या शुगर करायची असते तेव्हा आदल्या दिवशी तुम्ही कमीच खाता आणि गोड खात नाही, बरोबर? कारण डायग्नोज व्हायला आपण घाबरतो. पण एच बी एन सी केले की तुम्ही काय हे लपाछपी करू शकत नाही आमच्याशी, कारण तुमचं ॲव्हरेज तीन महिन्याचं कळतं आम्हाला. आणि मधुमेहावर जास्तीचे अनावश्यक उपचार केले जातात. लक्षात घ्या, diabetes आणि हायपरटेन्शनला लाईफस्टाईल डिसऑर्डर असं नाव आहे, म्हणजे जीवनशैलीशी निगडीत आजार. मग एखादा आजार जर जीवनशैलीशी निगडीत असेल तर त्याचा उपचार हा जीवनशैली बदल हाच असणार. गोळ्या औषधाने त्याचा उपचार कसा काय होऊ शकेल? आणि हे जे मी बोलतोय याला शास्त्रीय आधार आहे, लक्षात घ्या. जागतिक आरोग्य संघटनेने मान्य केलेला एक अभ्यास तुम्हाला दाखवतोय. हा अभ्यास होता प्री डायबेटिक लोकांचा. तीन हजार दोनशे चौतीस प्री डायबेटिक लोक त्यांनी घेतले, त्यांना दोन ग्रुपमध्ये डिवाइड केलं. एका ग्रुपला मेटफॉर्मिन नावाचं औषध दिलं, तुम्ही जे ग्लुकोनॉर्म, ग्लिसिफेज, ग्लायकोमेट नावाचं औषध ते दिलं एका ग्रुपला. दुसऱ्या ग्रुपला सांगितलं औषध नाही, डाएट कंट्रोल करा आणि व्यायाम करा. काय लक्षात आलं, ज्या लोकांनी मेटफॉर्मिन घेतलं त्यांच्यामध्ये diabetes होण्याची शक्यता अठ्ठेचाळीस टक्के कमी झाली, पण ज्यांनी लाईफस्टाईल मॉडिफाय केली त्यांच्यामध्ये diabetes होण्याची शक्यता सिक्स्टी पर्सेंट कमी झाली. म्हणजे बारा टक्के ॲडव्हान्टेज हा लाईफस्टाईलमध्ये मिळाला. मग असं जर असेल तर मग तुमचे डॉक्टर तुम्हाला गोळ्यांचा भडीमार का करतात, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला हवा. म्हणून मी एक संपादकीय लिहिलं एका मेडिकल जर्नलमध्ये, diabetes its treatment and prevention, are we on the right path. इथे किती लोकांना diabetes झाला? बऱ्याच लोकांनी हात वर केले होते. एखादा कोणी असं आहे की ज्याला दहा बारा वर्षापासून diabetes आहे? तुम्हाला दहा वर्षापासून, वीस वर्ष. सुरुवातीला काय गोळ्या घेत होता? ग्लायकोमेट. आता काय चालू आहे? ग्लुकोनॉर्म सुरू आहे. डायबिटीसच्या कुठल्याही पेशंटला तुम्ही विचारा, त्याची प्रगती बघा काय झालेली आहे. सुरुवातीला एक गोळी, आधी घेतलं मेटफॉर्मिन, तीन वर्षांनी त्याला ग्लिमिपिराइड ॲड केलं, पाच वर्षांनी पायोग्लिटाझोन ॲड केलं, दहा वर्षांनी इन्शुलिन दिलं, बाराव्या वर्षी किडनी डॅमेज, पंधराव्या वर्षी डोळे गेले. डायबिटीसच्या पेशंटची प्रगती आहे का? या प्रश्नाचं उत्तर आमच्या डायबिटॉलॉजिस्ट देण्याची वेळ आलेली आहे.
इतक्या डिग्र्या घेऊन तुम्ही डॉक्टर झालात आणि इतके तुम्ही स्वतःला स्पेशलिस्ट बनवता आणि तुमच्या पेशंटचं काय होतं तुमच्या डोळ्यासमोर तुम्ही पहा. याला तुम्ही प्रगती म्हणत असाल तर ही प्रगती आम्हाला मान्य नाही. याचा अर्थ मधुमेह उपचाराची दिशा या देशामध्ये चुकती आहे, काहीतरी चुकत आहे, काहीतरी गडबड आहे, याचा शोध त्यांनीच घेणं आवश्यक आहे. म्हणून आम्ही जो diabetes शिकतो मेडिकल कॉलेजमध्ये तर आम्ही काय शिकतो की हा असा आजार आहे, हा कधी बरा होणार नाही, हा असा आजार आहे, हा प्रोग्रेसिव्ह आहे. मग आमचं, आमची मानसिकता काय उपचार करण्याची की शुगर लेवल कंट्रोलमध्ये ठेवा. आमच्या डोक्यात हा विचारच नाही आहे की हा रिव्हर्ट होऊ शकतो. आणि जगामध्ये एव्हिडन्सेस येत आहेत की कुठल्याही उप-, कुठलाही उपाय करून वजन कमी करा, diabetes रिव्हर्ट होतो. जेसन फेंग तेच म्हणतोय, अनेक लोक असं म्हणतात की तुम्ही वजन कमी करा, अगदी बॅरिएट्रिक सर्जरी केली, वीस किलो वजन कमी केलं तर diabetes जातो लोकांचा. मग असं जर असेल तर आमची मानसिकता बदलायची आवश्यकता आहे, पेशंटची पण आणि डॉक्टरांची पण, की diabetes रिव्हर्ट होऊ शकेल. आणि कसं होऊ शकेल तर लाईफस्टाईल मॉडिफिकेशन. मग आता तुम्ही काय करायचं, तुम्हाला जर diabetes डायग्नोज झाला तर तुमच्या डॉक्टरांना तुम्ही असं म्हणा की तुम्ही माझे डॉक्टर आहात, मला फक्त तीन महिने दोन वेळा जेवणे आणि साडेचार किलोमीटर चालणे हा प्रयोग करू द्या, तीनच महिने. तीन महिन्यानंतर जर माझे रिपोर्ट्स नॉर्मल आले नाही तर मग काय गोळ्या द्यायच्या तुम्ही द्या. मला खात्री आहे की शंभरपैकी पंच्याण्णव लोक परत त्या डॉक्टरांकडे diabetes साठी जाणार नाही.